हे फ्रेंड्स, मी आरोही. तर आज आपण पाहणार आहोत मी आहे असा. इथे वाच खालील तक्त्यात माहिती लिही. आपल्याला हे वाचायचं आहे आणि ह्या तक्त्यात माहिती लिहायची आहे. तर चला आपण पहिल्यांदा याचं पाहूयात. कोण आहे बरं हा? मी जावेद. याचं नाव काय आहे? जावेद. मी गावात राहतो. तर मुलगा कुठे राहतो जावेद? गावात. मी जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकतो. हा जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकतो.
परिषदेच्या.
परिषदेच्या. आई बाबा शेतकरी आहेत. जावेदचे आई बाबा शेतकरी आहेत. मला पोहायला आवडते. माझी भाषा उर्दू आहे आणि जावेदची भाषा कोणती आहे? उर्दू. आता आपण कोणाचं पाहणार आहोत? पीटर. मी पीटर. ह्या मुलाचे नाव काय आहे? पीटर. मी छोट्या शहरात राहतो. हा छोट्या शहरात राहतो. मी नगरपालिकेच्या शाळेत शिकतो. पीटर नगरपालिकेच्या शाळेत शिकतो. माझे बाबा बँकेत नोकरी करतात. पीटरचे बाबा बँकेत नोकरी करतात. आई शिक्षिका आहे. आई शिक्षिका आहे. मला चित्र रंगवायला आवडते. पीटरला चित्र रंगवायला आवडते. माझी भाषा कोकणी आहे आणि त्याची भाषा कोकणी आहे. आता रुपालीचं. मी रुपाली. कोण आहे? रुपाली. मी महा मी महानगर मी महानगरात राहते. ती कुठं राहते? महानगरात. मी महानगरपालिकेच्या शाळेत शिक शाळेत जाते आणि ती महानगरपालिकेच्या शाळेत जाते. आई शिलाई काम करते. तिची आई शिलाई काम करते. बाबा वाहन चालक आहे. बाबा वाहन चालक आहे. मला क्रिकेट आवडतो आणि तिला क्रिकेट हा खेळ आवडतो. माझी भाषा मराठी आहे. तिची भाषा मराठी आहे. आता आपण हीच माहिती या तक्त्यात लिहूया. आता हे बघा, इथे मी पूर्ण लिहून घेतलेलं आहे. तर आपण पाहूया ते. जावेद. जावेद कुठे राहायचा? गावात. हे बघा, जावेद गावात राहायचा. जावेदची भाषा कोणती होती बरं? उर्दू. हे बघा, त्याची भाषा उर्दू होती. आवड, त्याला काय आवडायचे? त्याला पोहायला आवडायचे. हे बघा, ते त्याला पोहायला आवडायचे. आई बाबा काय होते? शेतकरी होते. जावेदचे आई बाबा शेतकरी होते. आता पीटर. पीटर पीटर कुठे राहायचा? छोट्या शहरात. तो छोट्या शहरात राहायचा. त्याला त्याची भाषा कोणती होती? कोकणी. त्याची भाषा होती कोकणी.
त्याला काय आवडायचे? त्याला चित्र रंगवायला आवडायचे. त्याला चित्र रंगवायला आवडायचे. आई बाबा, आई शिक्षिका होती. आई होती शिक्षका
शिक्षिका.
शिक्षिका. बाबा बाबा बँकेत जायचे. बँकेत बँकेत नोकरी कराय करायचे. आता रुपाली राहायचे ठिकाण. रुपाली कुठे राहायची? महानगर, महानगरात. तिची भाषा तिची भाषा कोणती होती? मराठी. तिची भाषा होती मराठी. आवड, तिला काय आवडायचे? तिला क्रिकेट खेळायला आवडायचे. रुपालीची आई शिलाई काम करायची. बघा, शिलाई काम. बाबा बाबा वाहन चालक होते. बाबा वाहन चालक होते म्हणजेच गाडीचं काम. आता इथे तुझी माहिती. आता इथे मी माझी माहिती लिहिलेली आहे. मी राहते यावलमध्ये. माझी भाषा मराठी आहे. मला चित चित्र काढायला आवडते. माझी आई गृह गृहिणी आहे. माझे बाबा बँकेत जातात. तर चला, आवडला का व्हिडिओ? आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. चलो बाय.